तर मित्रांनो, आमची आई लागते लोणचं निवडू आम्हाला. आणि तिकडं अश्विनीचं कसं चाललंय? दमली का ग बाय? आई पण दमली, अश्विनी दमली, चिऊ दमली. आणि आमचा कालच्या धरणं रातच्या धरणं एकच कोपरा संपा नाही. एक वाजत आली.
सगळ्या संध्या पण दमलाय आता.
होय आय. आता गडी पण दमला मित्रांनो, आता काय खरं नाही.
आता गडी दमलाय बर का.
आता गड्याला ॲडमिटच करायला लागतोय का काय नुकसान संध्याकाळी, असं झालंय गड्याचं. पण काय नाही, पण गडी काय म्हणतोय, हार मानायची नाही 2000 kg वस्तू.
त्याला या कुणी असं का म्हणून.
होय आहे.
हा, नाही नाही, हार का मांडायची?
हां, हार मानायची नाही गडी म्हणतो, गडी म्हणतो काय पण होऊन दे तिकडे, दोन सलाईन का लावून यायचं होय ना, पण हार मानायची नाही.
नाही.
हा, ही काय करतंय लोणचं काय करतंय आपल्या आधीच आहे का काय? हा हा काल परवाचं आंबा इथं.
नाही, आताच तरी काल परवाच.
हा, गेल्या महिन्यात त्याचं उगम झालता आणि आताशी कुठं आल्या तर.
हम्म. हा. पण ती बघून बघूनच नको केलं त्यांनी.
हा, आणि दात इतकं आंबल्यात की इचरूच नका. अश्विनी, दात किती आंबलं ग?
खाऊन खाऊन.
मग अशी दादा तर आलता लांबूनच, म्हणला आयला दातच माझा आंबायला लागलं, आता काय करायचं?
माझा दोन आंबलं.
हा, आणि आमची चिऊ शाळेत आल्यापासून ती कातर आणली, ती बारीक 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 फोडी करू लागते आणि तिकडं आमची अनुष्का काम करू लागते.
दे की असलं टाकलं टाकलं काय
आता कसं चाललंय? स्वच्छता करा अश्विनी व्यवस्थित.
हा, म्हणून अशी पुसते.
हा, कोया सगळ्या काढून वगैरे घ्यायचं जरा व्यवस्थित. हे सगळं आहे आता उचलायचं काय.
हम्म.
आम्ही हे असंच नाही बरं का ठेवत मित्रांनो, असं पुसून घेतोय फडक्यांनी. मग आमच्याकडे फडकी इथं आम्ही काय करतो, पुसून घेतो व्यवस्थित स्वच्छ मस्तपैकी.
आता चाकूनी काढायला
आणि खाल्लं तर स्वच्छ खायचं होय आहे.
ही दुरळा मग लय त्रास देतो ना.
आणि आम्ही इकडे सावली केली, तेज केले मस्तपैकी सावली केली, तिकडं हिरवी नेट बांधली. चला तर मग एक छोटासा म्हणलं ब्लॉक एक काढावा मस्तपैकी, चुटका काढून टाकलेला बरा असतो होय अश्विनी.
हम्म, मग काय.
तर चला तर हो का इळे आणल्यात आम्ही आणि ह्या इळीवर आम्ही मस्तपैकी दोन इळे आणल्या. सासरवाडीत गेलो तो.
हे हाताची मळी या, ही काय घरची मिसनीची मळी नाही माणसांनो.
हाताची मळी आहे.
हाताची मळी, हात सुद्धा लागलं पार, तुम्हाला काय सांगू. परत न माठात घालायचं, ते हलवायची पंचायत.
ते काढाय हा बघा आई सांग.
त्याला हातच लावायचं नाही. एकदा माठात लोणचं ठेवलं का नाही, मस्तपैकी गार.
मस्त गार. आणि लोणचं कशातलं लोणचं आहे?
उचलूनच हे करावं माठातलं.
माठातलं लोणचं आमच्या आईला लय आवडतं माठातलं लोणचं.
त्याला खवळून खवळून माठ आणायला लावलं.
हम्म.
म्हणलं माठ आणा आधी पाव लोणचं, नाही तर लोणचं नाही.
हम्म.
तुमचा धंदा करायचा असला तर नीट, नाही तर मग नाही केलेला बरा.
हा, ठीक आहे.
त्याच्यामुळे त्याने आणलं माझं ऐकलं.
हम्म.
ती त्याचं डेरच गायब होत्यात इथं आता.
डेरच जातात, काय करायचं आता?
माणसं डेरच मागते, ते 30-30 किलो लोणचं घेते ती आणि खाते ती. काय करावं बाई.
ही काय नेत्यात 10-10 किलो आहे का नाही?
हम्म.
तुला विश्वास पटला ना आता लोणचं खपन का नाही?
खपन की.
हम्म. आईला वाटलं
डेरच गायब होत्यात. काल द्या लोणचं घ्या, लोणचंच गेला घेऊन पुण्याला.
पुण्याला. हां, आणि फलटणवाला येऊन घेऊन गेला आहे का नाही?
हं, फडका दे का? हा.
तर चला तर मग कापड आहे देतो तुला.
कापड कुठे? कापड तुमच्या पाठीमागे इथं.
धर तुला कापड धर.
मला आधी म्हणल्या त्या बाग.
कशाला कापड?
त्यांना चांगलं द्या.
तो तिथं.
तुला कशाला? धर.
ही पुसायचे रे.
बर, पुसून हो का, अशी स्वच्छता असते आमच्या इथे. हां.
स्वच्छता केली तरच सगळं.
केलं तर एकदम स्वच्छ करायचं, नाही तर करायचं नाही.
आपल्याला बी खायचंय रे.
हां, आणि आम्ही ते असं केलं की कसं टाकतोय बघा आता, आई लगेच टोपल्यात निवडून टाकते. हां, तर जाऊ काय.
वरची वरच.
हां, लगेच टोपल्यात टाकायचं आणि पुन्हा त्या टोपल्यातलं पुन्हा टाकताना लावताना पुसायचं.
हे आंबा लई सळावतोय.
लावले की आणून बघ.
चला तर मोरचा व्हिडिओ पण येईल.
चला तर आता मधला ब्रेक झाला, चहा झाला, आहे का नाही? मस्तपैकी एक 10-15 मिनटं आराम केला आणि आता परत फोडायला चालू केलं, आहे का नाही?
10 पिंजरा 15 पिंजरे. कशाचा पिंजरा?
काय म्हणता आत्या?
कशाचा आराम आणि कशाचं काही चाललंय.
गोळ्या खाऊन खाऊन चालली.
हा, गोळ्या चालल्या खाऊन.
तर चाललंय असं.
खरोखर चेष्टा करत ना, आता येते गोळी खाली.
हा.
या कामाची सवय नाही, त्याच्यामुळे नको जेवण.
क्षण ही चिमणी चिमणी आहे. लय नको मधी मधी करू.
बोट बोट तुटं ना, नवरा तुला नवराच कोण द्यायचं नाही. हा, तुला मला सांभाळायला लागेल, तो मला सांभाळायचं ते.
तसं होईल काय?
बोट लांब धर बाबे, नको लय हे करू. असं तर चला इकडं मस्तपैकी असं सुकायला टाकले. वर चाकी रूम फुल आहे, आता इकडं टाकले आणि आता इकडं अनुष्का इकडं लावते बघा असं. असं मस्तपैकी. आणि बाहेर पण टाकले. आत्यांचं म्हणणं आहे की असं बाजूवर टाकले आपण वाळतं, तर आत्यांच्या म्हणण्याप्रमाणे टाकले आम्ही आपलं.
त्याला काय झालं?
इकडं काय आणि इकडं काय असं.
चांगलं हाडाकतं आता कवळं ऊन आहे ना.
हम्म. असू द्या तर.
लय उन्हात जमत नाही.
काय म्हणता मग अजून? होय व.
काय नाही चाललंय.
काय चाललंय की ते 2000चं टार्गेट वाटतंय, पण एवढं सुखाचं नाही आता कळतंय.
आमचं आम्हालाच उरकाना.
हा ना.
लय दुखाचं टार्गेट आहे ते, त्याला तेवढं कष्ट पण करायला लागेल एवढं कळतंय मात्र.
<laughs> बरोबर.
म्हणजे एवढं सुखासुखीचं काम नाही. गेल्या गेल्या वेळेस काय झालं, मी एक दिवस घरी नव्हतो, तर ह्यांनी माणसं लावली, त्यामुळे मला काय एवढा विषय वाटला नाही.
हम्म. तर मला कळलं तुम्हाला किती. हम्म.
पण आता रातच्या धरणं आईन मी रात्री एक एक वाजेपर्यंत आंबा फोडलं आणि जे सकाळी आंघोळ केली असं 7 वाजता बसलोय, ती अनेक अनेक आंब तोडतोयच. मग विचार करा, एक गोळी खाली आता ते 5000 आंब.
5,000 आंबे आहेत. किती? हां.
पण चाललंय, हात बंद नाही.
बंदच करायचं नाही का? आंब्याने आंबा वाढतो, हे कमी होतोय का जास्त वाढतोय रे?
500 किलो म्हणजे 5,000 आंबे.
हम्म.
शेकडा शेकडा म्हणतात ना ती. मग ते मोजलं ना तर जवळजवळ 5,000 आंबे आहेत. असू दे तर चाललंय असं मस्तपैकी.